नमस्कार. अर्थमंत्री nirmalasitharaman यांनी दोन हजार चोवीस पंचवीसचं बजेट सादर केलं. आता अर्थसंकल्पानंतर कोणत्या गोष्टी स्वस्त झाल्या आहेत आणि कोणत्या महाग हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मोबाईल फोन आणि चार्जर स्वस्त करण्याची घोषणा अर्थसंकल्पात करण्यात आली आहे. केंद्र सरकारने मोबाईल फोन आणि चार्जरवरील सीमा शुल्क पंधरा टक्क्यांनी कमी केलंय, त्यामुळे या वस्तू आता स्वस्त होणार आहे. nirmalasitharaman यांनी सोने चांदीवरील सीमा शुल्क सहा टक्क्यांनी कमी करण्याची घोषणा केली आहे. याशिवाय प्लॅटिनमवरील सीमा शुल्कात देखील सहा पूर्णांक चार टक्क्यांची कपात करण्यात आली आहे, त्यामुळे या वस्तू देखील स्वस्त होणार आहे. या व्यतिरिक्त कर्करोगावरील उपचारांसाठी वापरल्या जाणाऱ्या तीन प्रमुख औषधांना सीमा शुल्कातून सूट देण्यात आली आहे. सोलार पॅनलची निर्मिती करताना वापरल्या जाणाऱ्या काही वस्तूंच्या करात देखील सूट देण्यात आली आहे. ई कॉमर्सवरील टी डी एस रेट एक टक्क्यांवरून शून्य पूर्णांक एक टक्क्यांपर्यंत कमी केला आहे. माशांच्या खाद्यावरील सीमा शुल्क पाच टक्क्यांनी कमी केलं आहे, त्यामुळे मासे स्वस्त होण्याची शक्यता आहे. चामड्यापासून बनवलेले सामानही आता स्वस्त होण्याची शक्यता आहे. तर अर्थसंकल्पानुसार प्लास्टिकच्या वस्तू या महाग होणार आहेत. तुम्हाला हे बजेट नेमकं कसं वाटलं? हे सर्वसामान्यांचं बजेट होतं का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. नमस्कार.